मोरांबा या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागामध्ये रमा आता कावेरीला फोन लावते आणि कावेरीला म्हणते, पंकज काकांना पोलीस पकडून नेलेत ना? यावर ती कावेरी सांगते, हो ग, म्हणजे पंकजनं ही अशी चुकीची कामं करतच असतो. काय माहिती कोणत्या नशेमध्ये हे केलान की दारूसाठी हे सगळं केलेलं आहे, काही पैशांसाठी तो काही करू शकतो. खरंच म्हणजे पंकजवरती माझा पण विश्वास नाही, असं नेहमीप्रमाणे कावेरी बोलत असते. त्यावेळेला अक्षय हे सगळं ऐकत असतो आणि तो रमाला म्हणतो, बघितलंस ना, मी पण तुला हेच सांगत होतो की पंकज काका थोड्याशा पैशांसाठी काही करू शकतात. पण रमाला खात्री असते की पंकज काका असं काही करणार नाहीत, हे सगळं शशिकांत मुकादम यांचंच कारस्थान आहे, त्यांनीच पंकज काकांना अडकवण्यासाठी हे सगळं केलंय. अक्षय सांगत असतो, तू अजूनही पंकज काकांवरतीच अविश्वास ठेवतेस का? अगं खरंच म्हणजे ही दारू पिणारी माणसं ना काहीही करू शकतात. तोपर्यंत इकडे आता रेवा आलेली असते आणि म्हणते, बाबा बघा ना, मला ना बेबी मूनसाठी जायचं होतं, पण या सगळ्यामध्ये माझं बेबी मूनच राहून गेलं. शशिकांत म्हणतो, हे काय असतं आता बेबी मून म्हणजे नवीन? मला फक्त हनीमून माहिती आहे. रेवा म्हणते, तसंच असतं, म्हणजे कपलनी बाहेर फिरायला जायचं असतं बायको प्रेग्नेंट असताना. हा म्हणजे मी त्याची बायको नाही आहे, मला माहिती आहे मी त्याची बायको नसले तरीसुद्धा तो मला फिरायला तर घेऊन जाऊच शकतो ना, पण या सगळ्या गडबडीमध्ये तो मला वेळच देत नाहीये, मला फिरायला घेऊन जात नाहीये, मला खूप वाईट वाटतंय. आणि यावरती शशिकांत म्हणतो, हे बघ, तू वाईट वाटून घेऊ नकोस, कारण तू माझी डॉटर इन लॉ आहेस हे मला चांगलं माहिती आहे. माझ्या डॉटर इन लॉला कोणत्याही प्रकारची कमी काही होणार नाही. यावरती रेवा विचार करते, काहीही करून बाबांना समजायला नको आहे की मी प्रेग्नेंट नाही आहे, नाहीतर हे प्रेम कमी होईल. इकडे रमाकांत सांगत असतो, रमा, ज्या वेळेला आम्ही दादाच्या अड्ड्यावरती गेलो त्यावेळेला दुसरी व्यक्ती जी मी दादासोबत पाहिली ना ती होती रेवाची आई. दादा आणि रेवाची आई बोलत होते. दादा सांगत होता, आता तर काय आपण ना नातेवाईक होणार आहोत, त्यामुळे आपल्याला कसली भीती, ब्लॅकचा धंदा करायला आपल्याला जोमात मजा येणार आहे. आता हे सगळं कळल्यावरती रेवाची आई तिकडे होती म्हटल्यावर रमाला धक्का बसतो. रमा सांगते, हे कसं शक्य आहे? पंकज काका आणि रमाकांत या दोघांनी जे दृश्य पाहिलेलं असतं ते खूप भयानक असतं. पंकज म्हणतो, आम्हाला पण आमच्या डोळ्यांवरती विश्वासच बसला नाही, पण हे सत्य आहे रमा. म्हणजे आता रेवा सुद्धा एखाद्या गोष्टीचं प्यादं असू शकते, म्हणजे रेवाची आई रेवाचा सुद्धा वापर करू शकते, बाकी काहीच नाहीये. यावरती रमा सांगते, आत्ता मला समजलं की रेवाची आई या सगळ्यामध्ये आता का पडते आहे, रेवाला इतकी मदत करण्यासाठी ती का नाटक करते आहे हे मला आत्ता समजलेलं आहे. कारण रेवा प्रेग्नेंट नाही, तरी सुद्धा रेवाला प्रेग्नेंट दाखवण्यासाठी तिची आई खूप कारस्थानं करते आहे. रमाकांत म्हणतो, काय रेवा प्रेग्नेंट नाही? रमा सांगते, नाही रेवा प्रेग्नेंट नाहीये, हे सगळं नाटक चाललंय. यावरती रमाकांत म्हणतो, म्हणजे रेवा सुद्धा या सगळ्यामध्ये प्यादं असू शकते. मला असं वाटते आपण दादाविरुद्ध कंप्लेंट करायला पाहिजे, नाहीतर ना उगाचच पंकज काकाला पण त्यामध्ये अडकवतील. रमा सांगते, थांबा काका, तुम्ही असं काही करू नका, कारण ना बाबा तुम्हाला पण त्रास देतील. रमाकांत म्हणतो, मला माझ्या त्रासाची पर्वा नाही, पण मी पोलीस कंप्लेंट करणार. असं म्हणत रमाकांत पोलीस कंप्लेंट करण्यासाठी बाहेर पडत असताना तिकडे शशिकांत येतो आणि म्हणतो, काय दोन दोन रमा एकाच ठिकाणी, काय बायकांचे काय बोलणी काय चाललेत, असं म्हणत तो रमाकांतवरती टोमणा मारायला लागतो. यावरती रमाकांत म्हणतो, फार काही नाही. शशिकांत म्हणतो, असं कसं, मला तुमची सगळी कारस्थानं माहिती आहेत. त्यावरती रमा सांगते, तुम्ही आत्ता करा हो, पंकज काकांना अडकवण्यासाठी जे काही केलं ना ते तुमचं कारस्थान आत्ताच, फक्त एक ना एक दिवस तुमचं कारस्थान मी जगासमोर आणणार. यावरती शशिकांत म्हणतो, एक ना एक दिवस ना, पण एक ना एक दिवस रेवा या घरामध्ये अक्षयची बायको बनून येणार, एक ना एक दिवस रेवा तिचं मूल घेऊन या घरात येणार आणि एक ना एक दिवस तुला ह्या घरातून बाहेर जावं लागणार. असं म्हणत शशिकांत रमाला टोमणा मारत असतो. रमा म्हणते, काका तुम्ही शांत बसा, आपण ना काहीतरी पर्याय काढूया, आत्ता काही करण्यात अर्थ नाहीये. तोपर्यंत इकडे अक्षयला आई आजी सांगत असते, बघतेस ना या रमाचं काय करायचं, म्हणजे आता अक्षयने रमाकडे लक्ष न देता रेवाकडे बहकला, म्हणजे आता अक्षयची तरी अवस्था बघ, त्याला रमाचा वीटच आला असणार की. अक्षयची अवस्था बघता मला तर वाटते रमांनी घर सोडून निघून जायला पाहिजे. अभि म्हणतो, आई आजी काय बोलतेस तू, म्हणजे अक्षयची अवस्था मला कळती आहे की रेवा आणि रमा या दोघींच्या मध्ये तो अडकलाय, निर्णय घेणं त्याला कठीण होतंय. आई आजी म्हणते, पण किती काही झालं तरी त्याला रेवाची बाजू घ्यावी लागणार, कारण रेवाच्या पोटामध्ये त्याचं बाळ आहे ना, त्यामुळे त्याला रेवालाच जपावं लागणार, रमाला सोडावं लागणार. यावर अभि म्हणतो, कसं शक्य आहे तो रमाला सोडणं? आई आजी म्हणते, मग काय, रमा आणि तिच्या घरची माणसं आपल्याला त्रास देत आहेत, ते पंकजने बघितलंच ना काय केलं, या माणसांसोबत संबंध जोडले गेले, तेच आपलं नशीब फुटलेलं आहे. मला काही हे पटलं नाही अक्षयचं वागणं, अक्षयने रमाला सोडून रेवासोबत लग्न करायला पाहिजे असा ठाम निश्चय आता आई आजी अभिला सांगत असते आणि अक्षय लपून छपून हे सगळं ऐकत असतो, तो काहीही रिॲक्ट होत नाही, पण आज पंकज काकांच्या कृत्यामुळे त्याचं तोंड बंद झालेलं असतं. तोपर्यंत इकडे आता रमाकांत आणि रमा बोलत असते. रमा म्हणते, काका तुम्ही काळजी करू नका, आपण सगळं काही ठीक करूया. रमाकांत म्हणतात, नाही ग रमे, मला तर वाटतंय ना या दोघांचे काळे धंदे इतके विकोपाला गेलेले असतील ना, कारण ते दोघंजण बोलत होते की आपले काळे धंदे आपण आता पुढे न्यायचं, आपण नातेवाईक बनायचं. रमा म्हणते, पण काका या सगळ्यामध्ये इकडे आता रेवाचं काय करायचं? मी तिला फोनवरती बोलताना ऐकलं होतं, तिच्या आईला ती सांगत होती की डॉक्टरांची अपॉइंटमेंट तू मॅनेज कर, पण डॉक्टरांना सांग की मी प्रेग्नंट नाहीये, हे सत्य मात्र कुणाच्या समोर आणू नका. यावरती रमाकांत म्हणतो, अगं पण रेवा प्रेग्नंट नाहीये, मग अक्षयला अडकवण्याचं काम करते, तू सगळ्यांच्या समोर हे सत्य आण की. रमा म्हणते, मी पण त्या क्षणाची वाट पाहते आहे, पण या रेवाला माझ्या आयुष्यातून लांब करण्यासाठी काय करावं मला सुचत नाही, योग्य वेळेची वाट पाहते. रमाकांत आणि रमाला आता इकडे रम रेवाबद्दलचं सत्य समजल्यामुळे रमाकांतला पण धक्का बसलेला असतो की हे सगळं नाटक करण्यामागे नक्की यांचा काय स्वार्थ आहे. आणि त्यावेळेला रमाकांत म्हणतो, हे बघ, ह्या रमा रेवाच्या आईचं ना काही खरं नाही वाटत आहे, रेवा आणि तिची आई मिळून खूप कारस्थानं करतात आणि म्हणून रेवाची आई आत्तापर्यंत रेवाला झिडकारत होती, ते रेवाचं सगळं ऐकायला लागले, तू जरा सावध राहा बरं. यावरती रमा म्हणते, हो काका, यावरती विचार करायलाच पाहिजे. तोपर्यंत अक्षय रूममध्ये असताना रेवा येते आणि म्हणते, अक्षय मला ना लॉंग ड्राईव्हला जायची इच्छा झाली. अक्षय म्हणतो, काय बोलतेस तू, घरात सिच्युएशन काय आणि तुला कसलं लॉंग ड्राईव्हला? यावरती रेवा सांगते, मला नाही जावंसं वाटत आहे, म्हणजे आपल्या बेबीला लॉंग ड्राईव्हला जायची इच्छा झाली, असं काय करतोस तू अक्षय, चल ना मला लॉंग ड्राईव्हला घेऊन. अक्षय म्हणतो, ए बाई जरा शांत बस बरं, घरामध्ये सिच्युएशन काय, तुझं चाललंय काय? यावरती चिडलेली रेवा सांगते, मला माहिती आहे हे तुमच्या दोघांचं नाटक आहे, तुम्ही दोघं जण मला भुलवताय, मला फसवताय आणि माझा वापर करून घेताय, मला माहिती आहे, असं म्हणत रेवा चिडते आणि रूममधून निघून जाते. रमा म्हणते, काय केलं तुम्ही हे, तुमच्या वागण्याला काही धरबंद? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की या सगळ्यामध्ये आता तुम्ही अडकू नका म्हणून, आणि रेवाला अजिबात वाटलं नाही पाहिजे की तुमचा तिच्यावरती अविश्वास आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं ना. यावरती अक्षय म्हणतो, ही तू पहिलीच जगातली बायको असशील जिनं मला दुसऱ्या बाईच्या जवळ जायला सांगते. रमा म्हणते, मी का सांगते आहे हे तुम्हाला कळतंय का? अहो त्या रेवाला जर का असं वाटलं की तुम्ही तिच्यावरती अविश्वास दाखवताय आणि मग तिने वेगळं नाटक केलं तर तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर ती इकडे येईल बाळाला घेऊन, तुमची बायको म्हणून मिरवेल आणि मग माझं काय? हेच तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करते की प्लीज प्लीज या रेवाच्या नादी लागू नका, तिच्या कलेकलेने घ्या, आत्ता त्रास होईल पण तिचं आपल्याला भांडं जर फोडायचं असेल तर हे करायलाच लागेल. अक्षय म्हणतो, पण हे मला नाही आवडत आहे हे सगळं करणं. रमा म्हणते, आपल्याला आपल्यासाठी हे सगळं करावंच लागणार आहे, असं म्हणत रमा आता अक्षयला समजवण्याचा प्रयत्न करत असते. अक्षय सुद्धा रमाच्या बोलण्याचा विचार करतो. तोपर्यंत रमाच्या डोळ्यासमोर शशिकांत आणि आता रेवाच्या आईचं जे सांगितलेलं रमाकांत काकांनी सत्य असतं ते येतं. म्हणजे ह्या दोघांचं काय कारस्थान आहे, जवळीक साधून कोणतं ब्लॅक काम करणार आहेत आणि रेवा पण ह्यातलं एक प्यादं आहे का? काय सगळ्याचं नाटक आहे? रमाला उलगडाच होत नसतो, तिचं विचार करून करून डोक्यामध्ये पार भुगा झालेला असतो. रमा विचार करते या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी काही मार्ग दिसत नाही, पण दिवसेंदिवस सगळं गुंतागुंतीचं होत चाललंय. या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी रमाला कोणताही एक क्लू सुद्धा मिळत नसतो. त्याच वेळेला तिचं लक्ष अक्षयकडे जातं. ती अक्षयच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, खरंच तुम्ही खूप चांगले आहात, म्हणजे तुम्ही तुमच्या बाबांसारखे अजिबात नाही आहात, तुम्ही तुमच्या आईंसारखे आहात, असं म्हणत रमा आता अक्षयच्या जवळ येते. मग अक्षय तिचा हात अगदी प्रेमाने धरून ठेवतो. इकडे अक्षय रमाला सांगत असतो, अगं तू जगातली पहिलीच बाई असशील जी आपल्या नवऱ्याला एका परस्त्रीसोबत बाहेर जायला सांगते, तुला कळतंय का? म्हणजे परस्त्रीसोबत असं बाहेर जवळ पाठवून पाठवून माझा तोल गेला आणि तिच्या प्रेमाविमात पडलो तर चुकीचं काही घडलं तर? आणि अक्षय उठून जात असताना त्याचा तोल जातो. रमा सावरते आणि म्हणते, हे बघा, प्रेम विश्वास आपुलकी असेल ना तर जोडीदाराला सावरायची साथ जोडीदारामध्ये असली पाहिजे आणि आपण ह्या तिळगुळासारखे आहोत, तीळ आणि गुळ एकमेकांना घट्ट बांधून ठेवलेले, आपल्याला कुणी वेगळं करू शकणार नाही, तिळगुळ खा आणि गोड गोड बोला, असं म्हणत रमा आता अक्षयला बरोबर हिंट देत रेवाचं कारस्थान उघडकीला आणण्यासाठी प्रयत्न करत असते.